श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शनिवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे. शनिवार हा जो दिवस असतो तर तो हनुमंतरायांसाठी आणि त्याचबरोबर शनिदेवांसाठी समर्पित असतो. बघा, आपल्या घरामध्ये कधी कोणी काही करणी केलेली असेल किंवा काही आपल्या घरावरती अडचणी असतील, सतत घरामध्ये आजारपण असेल तर याचे जे परिणाम आहेत तर ते आपल्याला का दिसत असतात, तर थोडासा शनिग्रह आपला इकडे तिकडे झालेला असेल तर त्याने सुद्धा होऊ शकतात. आपल्या मागे जर साडेसाती असेल चालू तर त्याने सुद्धा होऊ शकतात किंवा कोणाची तरी नजर आपल्या घराला लागलेली असेल तर त्याने सुद्धा होऊ शकतात. तर आपल्या घराला ही जी कोणाची नजर लागलेली आहे तर ती निघावी किंवा मग जो काही ग्रहांचा आपल्याला त्रास होत आहे, मग तो शनी, राहू, केतूचा किंवा मग इतर कोणता त्रास जर आपल्याला होत असेल तर आपल्याला त्या त्रासातून बाहेर निघण्यासाठी हा एक उपाय करायचा आहे. ज्या वेळेस आपण आपल्या घराची नजर काढतो, घरावरून एखादी वस्तू ओवाळून टाकतो, तर त्यावेळेस जी आपल्या घराची बांध बंद झालेली असते तर ती खुली होते आणि आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटे, दुःख, दारिद्र्य हे दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आता हा उपाय उद्या शनिवारी तुम्हाला कधी करायचा आहे तर तुम्ही संध्याकाळी म्हणजे पाच नंतर करू शकता. पाच नंतर तुम्ही कधीही केला तरीही चालेल. पाच नंतर का, कारण माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा हा काळ असतो, तर त्यामुळे या कालावधीमध्ये केला तर अतिशय उत्तम राहील. तर आता आपल्याला उपाय काय करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. या उपायासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घेतल्यानंतर ते तुम्हाला मळून घ्यायचं आहे आणि मळत असताना तुम्हाला त्या पिठामध्ये थोडंसं कुंकू आणि हळद तुम्हाला टाकायची आहे. थोडंसं कुंकू आणि हळद टाकून आणि मग तुम्हाला हे पीठ छानपैकी मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा एक दिवा तयार करायचा आहे. दिवा तयार केल्यानंतर हे जे पीठ आहे थोडंसं लाल आणि पिवळं तुम्हाला दिसेल आणि एक थोडंसंच मळायचं आहे, एक दिव्याच्या साईजचं जरी मळलं तरीही चालेल. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा मोहरीच्याच तेलाचा असावा, इतर कोणत्याही तेलाचा तो नसावा. मोहरीच्या तेलामध्ये आपल्या जीवनातलं दारिद्र्य नष्ट करण्याची ताकद असते, घरावरती जे दोष असतात तर ते नष्ट करण्याची ताकद असते. त्यानंतर जे पीठ आपण वापरलेलं आहे तर लक्ष्मीकारक ते पीठ आहे. आपल्या घराची बांध जी कुठे बंद झालेली आहे तर ती खुलावी म्हणून आपण इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे.
आता त्यानंतर काय करायचं आहे बघायला बघा तुम्हाला एक पुष्टा घ्या किंवा एखादा पेपर वगैरे घेतला तरीही चालेल. त्या पेपरवरती त्या पुष्ट्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तुमच्या घरातून संपूर्ण घरातून फिरवायचा आहे. ओम हन हनुमंतय नमो नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा मग श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत राहा. आणि त्यानंतर फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून द्यायचे आहे, बाकी संपूर्ण घरातून हा दिवा तुम्हाला फिरवायचा आहे. दिवा प्रज्वलित असावा, विझून द्यायचा नाही. त्यानंतर मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ गेल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आपल्या घरावरनं सात वेळेस तुम्हाला उतरवायचा आहे. कशा पद्धतीने उतरवायचा तर बघा काय करायचं आहे. दिवा हा आपल्या घराची जी बरोबर चौकट असते आपल्या घराची तर तिच्याबरोबर मध्यभागी न्यायचा आणि खाली आणायचा सात वेळेस. असं तुम्हाला सात वेळेस करायचं आहे. आणि ओम हन हनुमंतय नमो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. दिवा उतरवल्यानंतर तो दिवा तुम्हाला तुमच्या घरापासून थोडासा बाजूला ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. उपाय करत असताना कोणाशी बोलायचं नाही किंवा उपाय करून झाल्यानंतर सुद्धा घरी येत असताना कोणाशी बोलायचं नाही. आणि त्यानंतर घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला हातपाय अगोदर स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर घरामध्ये तुम्हाला प्रवेश करायचा आहे. आता बाजूला ठेवायचा म्हणजे कुठे तर कोणा कोणाचा पाय वगैरे तिथे दिवा विझल्यानंतर पडणार नाही अशा ठिकाणी ठेवा, एखाद्या झाडाखाली ठेवा तरीही चालेल. आता घरी आल्यानंतर तुमची जी रोजची देवपूजा आहे ती करायची आणि घरामध्ये हनुमान चालिसाचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तुम्हाला शनिवारच्या दिवशी पाच नंतर करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. जे काही दोष, अडचणी, संकटे, विघ्न, दारिद्र्य जे काही घरावरती आलेलं असेल ते दूर होईल आणि घरातलं आजारपण कमी होईल. कोणी करणीबाधा केलेली असेल तर तीसुद्धा कमी होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल. नक्की करून बघा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.